नमस्कार मंडळी, मी शीतल. आज आपण बनवणार आहोत शिमला मिरची जी भरून केली जाते, ढोबळी मिरची. त्यासाठी इथे मी ताज्या ताज्या अशा पाच ते सहा मिरच्या घेतल्यात, एकदम कोवळ्याच आहेत. त्यासाठी साहित्य घेतलं आहे, खोबरं किसून घेतलं आहे, लसूण आणि कोथिंबीरीच्या काड्या घेतल्या, जे वाटणात मी बारीक करून घेणार आहे. ताज्या एकदम कोवळ्या काड्या आहेत त्या. आणि त्यानंतर इथं मिरचीचे देठं काढून घ्यायचे आहेत आपल्याला, आणि त्या म्हणजे त्यामध्ये सारण भरता येईल असं धुवून घेतल्यात ह्या. त्यानंतर देठं काढून घेतलेत, आतमध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. अशा पद्धतीने सगळ्याच करून घेतल्या, सगळ्याचे देठं काढून घेतलेत. इथे शेंगदाण्याचा कूट भाजून बारीक करून घेतला आहे मिक्सरला. आणि त्यानंतर ते वाटण आपण जे खोबरं आणि हे कोथिंबीरीच्या काड्याचं केलेलं ते, त्यानंतर एक चमचा धना पावडर, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा घरचा काळा लसूण मसा कांदा लसूण मसाला आणि त्यानंतर हळद हळद घेणार आहोत. आणि हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एक एक मिरचीमध्ये आपण हे साहित्य भरून घेऊ. जेवढं बसेल तेवढं भरायचं. अशाच पद्धतीने सर्व मिरच्याला आपण त्यामध्ये ते साहित्य भरून घेणार आहोत. भरून घ्यायचे सगळ्या मिरच्या. भरून ढोबळी मिरची करण्यासाठी अशा छोट्या छोट्याच शिमला मिरची घ्यायच्या. छोट्या असेल तर ते भरायला पण येतं आणि शिजतात पण लवकर. अशा पद्धतीने सगळ्याच भरून झाल्यात, सगळ्या ह्याच्यात मग भरल्या आणि मसाला काही शिल्लक पण राहिला आहे. त्यानंतर कढईत तेल टाकले, थोडे जिरे टाकले आणि त्यामध्ये ह्या मिरच्या सोडून घेतल्या. आणि आता हे आपण तेलामध्ये आधी परतून घेणार आहोत.
सगळ्या बाजूने परतून घ्यायची मिरची तेलात. एका साईडने परतून झाले आहे ते. आता दुसरी साईडला आपण ब पलटी करून घेऊ मिरच्या. अशा पद्धतीने सगळा म्हणजे परतून झालं की राहिलेला मसाला त्यामध्ये टाकून लगेच आपण त्यामध्ये पाणी टाकणार आहोत दोन कप. म्हणजे मिरची एकदम मऊ अशी होईल शिजन, त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं. दोन कप पाणी टाकले मी. त्यानंतर झाकण ठेवून कमी गॅसवर शिजवलं होतं. एकदम असं तेल सुटलं पाहू शकता, एकदम भारी झाल्यात आणि मिरची शिजत पण आली, एकदम नरम झाली आहे. त्यानंतर तयार झाली आपली भरलेली शिमला मिरची. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.